नमस्कार मंडळी, माननीय jarange patil यांच्या माध्यमातून परत एकदा उपोषण आज चालू करण्यात आलेले आहे आणि बऱ्याच लोकांच्या शंका कुशंका सुरू झालेल्या आहे. jarange patil यांच्या माध्यमातून यापूर्वीसुद्धा उपोषण करण्यात आले होते. आंतरवाली सराटीची सभा असेल, नारायणगडची सभा असेल आणि मुंबईचा प्रवास असेल, सगळं काही होऊन गेलेले आहे. परंतु मराठ्याच्या पदरात आरक्षण पडलं नाही, हाही एक मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर मोठमोठ्याला केसेस पडल्या होत्या, या केसेससुद्धा सरकारच्या माध्यमातून मागे घेण्यात आल्या नाही आणि मराठा समाजाच्या पदरात काय पडणार आहे, परत आरक्षण मिळणार नाही, असे बरेच काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. कारण तर आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, त्या कारणाने कदाचित यांना आरक्षण मिळणार नाही, असे बरेच काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि काय गरज आहे jarange patil यांना उपोषण करण्याकरता? उपोषण त्यांनी करायला नाही पाहिजेत, जीवाकडे स्वतःच्या पाहायला पाहिजेत, मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही, असे बरेच काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्याचबरोबर काही लोकांचं म्हणणं आहे की माननीय jarange patil हे काजू बदाम खातात, दुधासंग रोटी खातात, अशा पद्धतीचं ते खाऊन उपोषण करतात, अशा बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. त्या लोकांनाही मला सांगायचं आहे. आणि नेमकं आरक्षणचा मुद्दा जो आहे, आरक्षणचा मुद्दा कशासाठी उभा केलेला आहे आणि आरक्षण मिळणार का, असे बरेच काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. याच्यावरती थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपली सभा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करा. आता ज्या पद्धतीने मराठा समाजाचे बरेच काही उपोषण झालेले आहेत, त्यानंतर आंतरवाली सराटीची मोठमोठी सभा असेल, बाजूच्या राज्यातील जी सभा असतील, त्याचबरोबर जिल्ह्यावरील सभा असतील, अशा बऱ्याच काही होऊन गेलेल्या आहेत. त्यानंतर jarange patil यांच्या माध्यमातून मुंबईचा प्रवास सुरू करण्यात आला होता. मुंबईच्या प्रवासात काय झालं हे सर्वांनाच पाहिलं, कशा पद्धतीने मराठा समाजाचा त्या ठिकाणी घात करण्यात आलेले, सगळे सूर्य कायदा पारित करू अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं, परंतु त्या ठिकाणी कायदासुद्धा पास करण्यात आला नाही आणि त्याचबरोबर मराठा समाजाच्या ज्या मुलावर केसेस होत्या त्यासुद्धा मागं घेण्यात आल्या नाही, असे बरेच काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता एवढं करून सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, jarange patil यांच्या उपोषणाचा काय फायदा, असे बरेच काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. मी म्हणतोय मराठा समाजाला आतापर्यंत काय मिळालं? जर मराठा समाजाच्या jarange patil यांच्या माध्यमातून ज्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम जर झालं नसतं तर कदाचित मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात OBC वर्गात गेला नसता. OBC वर्गात मोठ्या प्रमाणात जे मराठा समाजाचे मुलं गेलेले आहेत आणि कित्येक मुलं आता नोकरीवर लागलेली आहेत, त्याचा फायदा मान्य jarange patil यांच्या माध्यमातून झालेला आहे आणि ते कुठेतरी स्पष्ट दिसत आहे. त्याचबरोबर आता गॅजेट असेल, त्याचबरोबर हैदराबादी गॅजेट असेल, असे काही गॅजेट लागू करा अशा पद्धतीची मागणी jarange patil यांची होती आणि तेही कुठेतरी शिंदे कमिटीच्या माध्यमातून जे पुढाकार घेण्यात आला होता त्याही मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे आणि बऱ्याच काही कुणबी नोंदी त्या ठिकाणी सापडल्या होत्या. परंतु आता उपोषण परत एकदा सुरू झालेले आहे. या उपोषणाचा काय फायदा होणार आहे? आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे तर नाहीत, मराठा समाजाचे जे एकनाथ शिंदे होते ते आता कदाचित नाहीत आणि ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या हातात काही राहिलं नाही अशा पद्धतीच्या चर्चासुद्धा आहेत. परंतु ज्या पद्धतीने आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले, देवेंद्र फडणवीस यापूर्वीसुद्धा मराठा समाजावर झालेले ज्या केसेस होत्या त्या ठिकाणी अंतरवालीचा सराटीचा लाठीचार्ज असेल, त्या ठिकाणी झालेला अत्याचार असेल, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात केसेस झाल्या होत्या. या केसेस देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मागं घेण्याचं सांगण्यात आलं होतं. ते गृहमंत्री होते आणि ह्या केसेस मागं घेऊ, तात्काळ मागे घेऊ अशा पद्धतीने त्यांना सांगण्यात आलं होतं. परंतु त्यापूर्वीसुद्धा ह्या केसेस मागे घेतल्या नाही. बऱ्याच मराठा समाजाच्या मुलावर आतापर्यंत केस आहेत आणि कित्येक तरी मुलांनी त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. आत्महत्या केल्यानंतर काय मिळते या घरच्यांना माहीत आहे, कारण तर आत्महत्या झाल्यानंतर पूर्णपणे घर कुटुंब जे आहे ते उद्ध्वस्त होते. एखाद्या मुलाचं जर लग्न असेल तर झालेलं असेल तर त्याच्या मागचा परिवार असेल, आई वडील असतील, म्हातारे वय आई वडील असतील, हे पूर्णपणे साफ होते. आणि कदाचित हे जे आत्महत्याचं हत्यार आहे ते कदाचित कोणीच उपसू नये आणि आत्महत्यासारखा मार्गसुद्धा आपण निवडू नये असं मला तरी वाटते. परंतु आता ज्या पद्धतीने माननीय jarange patil यांच्या माध्यमातून परत एकदा उपोषण सुरू करण्यात आलेले आहे, निश्चितच मराठा समाज त्या टाकीने त्यांच्या पाठीमागे मोठ्या ताकदीने उभा दिसणार आहे. आज त्याची सुरुवात झालेली आहे, उद्या असेल, परवा असेल, तेरवा असेल, अशा पद्धतीने मराठा समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संख्येने त्या ठिकाणी उपस्थित नक्कीच होणार आहे आणि ती गनिमी कावा तुम्हाला दिसेल सुद्धा. गनिमी कावा याच्यासाठी म्हणतोय की ज्या पद्धतीने मराठा समाजाचे कुठेतरी दुःख आहे ते कुठेतरी दबलेलं आहे. आज 99% 95% घेऊन मुलगा घरी बसतोय, त्याला कोणत्याच प्रकारचं नोकरी लागत नाही, कोणत्याच प्रकारच्या व्यवसायात मदत होत नाही किंवा शैक्षणिक जे लोन असेल त्याच्यातसुद्धा मदत होत नाही. असे बरेच काही प्रश्न निर्माण झालेले आणि आपण पाहू शकतो की मराठा समाज मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आहे. शेतकऱ्यांचे सोयाबीनचे भाव असतील, कापसाचे भाव असतील, हे पुरेसे नाहीत, त्यांना ते परवडत नाही. त्या कारणाने मराठा समाजाला कशाची गरज आहे, ते आरक्षणाची गरज आहे आणि त्यासाठी निश्चितच मराठा समाज मोठ्या ताकदीने jarange patil यांच्या पाठीमागे निघणार आहे. त्याचबरोबर आता बऱ्याच लोकांना असंही म्हणणं असेल की संतोष देशमुख यांच्या जे खुन्याचे मारेकरी आहेत, ते खून करणारे जे लोक आहेत त्यांचं काय होणार? आता ते मराठा आरक्षणचा मुद्दा जर सुरू झाला तर ते संतोष देशमुख यांची केस आहे ते कुठेतरी मागे पडेल असंही वाटत असेल, परंतु हे असं काही होणार नाही. माननीय jarange patil हे दोन्ही मुद्दे लावून धरणार आहेत. ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांना न्याय मिळावा तोही मुद्दा धरून पकडून ठेवणार आहेत आणि त्याचबरोबर जे मराठा समाजाचा OBCचा प्रश्न आहे ते सुद्धा मार्गी लावणार आहेत. आणि आता राहिला प्रश्न देवेंद्र फडणवीस यांचा. देवेंद्र फडणवीस हे आता कुठंतरी जो मराठा समाज आहे त्यांचं मत त्यांना इथून पुढे सुद्धा लागणार आहे, कारण तर ज्या पद्धतीने आता एकवेळेस OBC Maratha वाद त्यांनी पेटवला होता त्याचा फायदा, OBCचा फायदा किंवा मराठा समाजाचा फायदा त्यांना या विधानसभेत झालेला आहे आणि कदाचित त्याचाच फायदा पुढच्या विधानसभेसाठी किंवा लोकसभेसाठी ते निश्चितच करून घेणार आहेत. मराठा समाजाचा जो OBCचा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो कुठेतरी मार्गी लावण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून निश्चित केला जाणार आहे आणि मराठा समाजासुद्धा त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे.
jarange Patil यांचा सुद्धा विश्वास आहे. आता राहिले ते हाकेफुके, यांचं बोलणं सुरूच राहणार आहे, यांचे प्रति मोर्चे हे सुद्धा चालूच राहणार आहे. परंतु यांना रीतसीर हाताळणं हे देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहे. ज्या पद्धतीने मागच्या टायमाला सुद्धा हाके जोरदारानं ओरडत होते, त्याचबरोबर छगन भुजबळ साहेब हे सुद्धा मोठमोठ्यांना ओरडत होते, यांना काय मिळालं हे आपण सुद्धा पाहिलेलं आहे. निवडून आल्यानंतर किंवा पदावर आल्यानंतर सुद्धा कोणत्याच प्रकारचं पद मिळत नाही, अशी त्यांची एक दुर्दशा झालेली आहे, हे तुम्ही सर्वांनीच पाहिलेलं आहे. आणि सध्या त्यांची पोझिशन काय आहे हे सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे आणि jarange Patil यांची पोझिशन काय आहे हे सुद्धा तुम्ही पाहिलेले आहे. आता निश्चितच मराठा समाजाला OBCतून आरक्षण हे निश्चितच मिळू शकते आणि त्या पद्धतीची कारवाई असेल किंवा जी गनिमी कावा असेल ते jarange Patil यांच्या माध्यमातून धरण्यात आलेले आहे आणि त्याचा निश्चितच फायदा मराठा समाजाला हा होणार आहे असं तरी मला वाटते. कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनल.